शालेय शिक्षण विभागातील अनागोंदी कारभारात सुधार सुधारणा करण्याची मागणी महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेने केली. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्राद्वारे मागणी करण्यात आली आहे. दीड दशकापूर्वी महाराष्ट्रातील शालेय शिक्षक शैक्षणिक गुणवत्तेच्या निकषावर देशात क्रमांक एकवर राहत असे. राज्यातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक त्या सुविधा मिळत नसल्याचा दावा शिक्षक सेनेने केला. संजय चव्हाण यांनी मागण्यांविषयी भूमिका मांडली.
आज महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे राज्याध्यक्ष आमदार जमू अभ्यंकरांच्या आदेशाने शिक्षण क्षेत्राच्या प्रम प्रलंबित मागण्यांच्या संदर्भामध्ये जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी कार्यालयाच्या समोर आज धरणे आंदोलन सुरू आहे. या ठिकाणी वर्किंग डे आहे आणि कामकाजाच्या दिवसामध्ये सुद्धा पदाधिकारी या ठिकाणी आपल्या रजा टाकून उपस्थित आहेत. गेल्या पाच सात वर्षामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शैक्षणिक प्रश्नांची वाढ झालेली आहे. सगळ्यात मोठा आणि जो गंभीर प्रश्न आहे तो जुन्या पेन्शनचा प्रश्न आहे आणि या पेन्शनचं टेन्शन प्रत्येक घटकाला आहे. म्हातारपणाची काठी असलेलं पेन्शन सरकारने वेगवेगळ्या उपयोजना काढून ते रद्द करण्याच्या मागे सरकारची भूमिका आहे असं आम्हाला आता वाटायला लागलेलं आहे. आणि म्हणून बावीस वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्यांचं निवेदन आम्ही आज शिक्षणाधिकाऱ्यांच्या मार्फत शासनाला पाठवणार आहोत. या मागण्यांचा, या धरणे आंदोलनाचा हेतू एकच आहे की सरकारला जाग आली पाहिजे. आज सरकार वेगवेगळ्या पद्धतीनं लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका अमुक, लाडका तमुक वेगवेगळ्या योजना आणते, परंतु या सरकारचं व्या या शासनाचं लाडका विद्यार्थी कधी नीट शिकवता येईल आणि तो शिकवण्यासाठी शिक्षकांना सगळ्या सुखसुविधा या शाळांमध्ये कशा उपलब्ध होतील, शिक्षकांना लाडका शिक्षक कधी या शासनाचा होईल, या त्याला जाग आणण्यासाठी आणि त्याची नोंद शिक्षण क्षेत्राची शासनानं घेण्यासाठी या आंदोलनाचं प्रयोजन आहे. आज आम्ही शिक्षण अधिकाऱ्यांच्या मार्फत या सगळ्या मागण्यांचं निवेदन आपल्यामार्फतही आम्ही जनतेपर्यंत पोहोचवतो आणि शासनापर्यंत पोहोचवत आहोत. यापुढे जर या मागण्यांच्या बाबतीमध्ये सकारात्मक विचार झाला नाही तर शिक्षक हा असा घटक आहे, त्यांनी जर एकदा शेंडीला गाठ मारली तर तो चांगले चांगले सामर्थ्य सामर्थ्यशाली साम्राज्यसुद्धा उलटे करू शकतो. आणि म्हणून जर या बाबतीमध्ये शासनानं योग्य निर्णय घेतला नाही तर शिक्षकसुद्धा हा समाजातला महत्त्वाचा घटक आहे.
जिल्हा परिषदेसमोर झालेल्या आंदोलनामध्ये शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गुड्डू शेख, Disha News, Nashik.